नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येते एक विशेष एकादशी आणि तिचे नाव आहे देवशयनी एकादशी. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हटले जाते. काही ठिकाणी या तिथीला पद्मना एकादशी असं देखील म्हटलं जातं. ही एकादशी सौभाग्याची एकादशी म्हणूनही ओळखले जाते. पद्मपुराणात सांगितलं गेलं आहे की या दिवशी उपवास केल्याने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते. आणि तसेच ब्रह्मपुराणानुसार देवशयनी एकादशीचा व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवशयनी एकादशीचा महिमा अनंत आहे. सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो तेव्हा ही एकादशी येते. याच दिवसापासून चातुर्मासाचा आरंभ सुरू होतो, कारण की याच दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात निद्रा मुद्रे जातात. या दिवसापासून भगवान श्री हरी विष्णू क्षीरसमुद्रात शयन करतात आणि मग जवळपास चार महिन्यानंतर तुळा राशीत सूर्याने प्रवेश केल्यानंतर त्यांना उठवले जाते. त्या दिवसाला देवउठणी एकादशी असं म्हटलं जातं. त्यामधल्या अंतराला चातुर्मास संबोधले गेले आहे. त्यामुळेच पुढच्या चार महिन्यात कोणतेच शुभकार्य केले जात नाही. देवशयनी एकादशीनंतर मांगलिक कार्य करणे वर्जित असतात. परंतु या काळात भगवान श्रीहरी विष्णूची केलेली पूजापाठ आणि तपश्चर्येचे अनेक पट फळ प्राप्त होते. आणि त्या चार महिन्यांपर्यंत सूर्य, चंद्र आणि प्रकृतींचे तेज कमी होते. शास्त्रानुसार चातुर्मासात सोळा संस्कार करण्याचे आदेश नाहीत. त्या काळात पूजा, अनुष्ठान, घर किंवा कार्यालयाची दुरुस्ती किंवा गृहप्रवेश, ऑटोमोबाईल खरेदी आणि दागिन्यांची खरेदी केली जाऊ शकते. शुभशक्ती देखील कमजोर होते. याच कारणामुळे हिंदू धर्मात कोणतंही शुभकार्य करण्याची मनाई या काळात केली गेली आहे. या ऋतूत आपल्या शरीराची प्रतिकार शक्ती अत्यंत कमी होते, तेव्हा आपल्याला आध्यात्मिक शक्तीची गरज पडते. त्यामुळेच देवशयनी एकादशीचं व्रत ठेवणे आणि भगवान श्री लक्ष्मीनारायणाची पूजा आराधना करणे खूपच फायदेशीर मानले जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. आज आम्ही तुमचा संशय दूर करू की तुम्हाला देवशयनी एकादशीचे व्रत केव्हा ठेवायचे आहे, जुलै सोळा की सतरा जुलैला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तेव्हाच तुमची शंका दूर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देवशयनी एकादशी इतकी महत्त्वपूर्ण का आहे, व्रत पारायण कधी करावे, एकादशी आणि द्वादशी तिथी कुठून कुठपर्यंत आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, राहू काळाची वेळ कोणती आहे, व्रताचे पारण कोणत्या दिवशी करावे आणि कसे करावे, या सगळ्यांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एकदा पूर्ण भक्तिभावाने कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू लिहा. भगवान हरीची कृपा तुमच्यावर सदैव राहो आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पूर्ण वर्षात चोवीस एकादशी येतात, परंतु ज्या वर्षी अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास येतो त्या वर्षी अधिक दोन एकादशी म्हणजेच एकूण सव्वीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते, एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. दोन्हीही एकादशींचे वेगवेगळे महत्त्व आपल्या धर्मग्रंथात आणि पुराणात सांगितले गेले आहे. एकादशीचे व्रत भगवान श्रीहरी लक्ष्मीनारायण यांचे सर्वात आवडते व्रत आहे. कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे व्रत केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, वंशाच्या वाढीसह संतानसुख देखील प्राप्ती होते. या प्रकारेच शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला व्रत केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळते. पुराणानुसार जो व्यक्ती एकादशी पाळतो त्याला आयुष्यात कधीही संकट येत नाहीत आणि त्याच्या आयुष्यात धन आणि समृद्धी राहते. एकादशी व्रताच्या दिवशी भात खाऊ नये. या दिवशी भाताला जीवाच्या बरोबरीने मानले जाते, कारण की शास्त्रामध्ये धार्मिक मान्यतेनुसार असं मानलं जातं की एकदा महर्षी मेधाने यज्ञामध्ये येणाऱ्या एका भिक्षुकाचा अपमान केला होता, ज्यामुळे दुर्गामाता नाराज झाली आणि माता दुर्गाला मनवण्यासाठी महर्षी मेधाने त्यांचा देहत्याग केला. जमिनीत त्यांनी स्वतःला गाडून घेतलं. यामुळे माता दुर्गा प्रसन्न झाली आणि महर्षीला आशीर्वाद दिला की त्यांचे अवयव भविष्यात अन्नाच्या रूपात उगवतील. ज्या दिवशी धान्य म्हणजेच जे तांदूळ उगवले तेव्हा एकादशी होती, त्यामुळेच तांदळाला जीव मानले गेले आहे. हेच कारण आहे की एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये. मित्रांनो, एकादशीच्या दिवशी दान करणे चांगले मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीने या दिवशी स्वतःच्या सामर्थ्याप्रमाणे वस्त्र, जल, आभूषण, आसन, पंखा इत्यादींचे दान केले पाहिजे. मान्यता आहे की या दिवशी पाण्याने भरलेल्या कलशाचे दान केल्याने खूप अधिक पुण्य प्राप्त होते, परंतु या दिवशी तांदूळ आणि पीठ दान करणे वर्ज्य आहे. हे दोन्ही तांदूळ आणि पीठ दुसऱ्या दिवशी द्वादशीला दान करावे. जे भक्त आई बहिणी एकादशीचा व्रत करतात त्यांना दशमीपासून द्वादशीपर्यंत काही महत्त्वाचे नियम पाळणे अनिवार्य आहे. दशमीच्या दिवशी एक वेळ शुद्ध आणि सात्विक भोजन करावे. दशमीच्या दिवशी तांदूळ, मध, लसूण, कांदा, मांस, मधिरा, मसूरची डाळ, फणस यांचा वापर अन्नामध्ये करू नये.
दशमीच्या दिवशी परान्न म्हणजेच दुसऱ्यांच्या घरचं जेवण करणे वर्ज्य आहे. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. एकादशीच्या दिवशी अन्न खाऊ नये. फक्त आणि फक्त फल आहार करावा. सर्वोत्तम फलाहार गाईचे दूध तसेच फळ मानले गेले आहेत. खोटं बोलू नका, रागावू नका, भांडण वादविवाद अजिबात करू नका. ब्रह्मचर्याचे पालन करायला पाहिजे. दाढी कापू नये. शरीराच्या कोणत्याही भागावरील केस कापणे वर्जित मानले गेले आहे. नखे देखील कापू नये. कोणत्याही प्राण्याचा, कोणत्याही मनुष्याचा, कोणत्याही जीवाचा अपमान किंवा अनादर करू नका. दिवसा झोपू नका, रात्री जागरण करा. पूजापाठ करून ब्राह्मण देवतेच्या मुखातूनच एकादशी व्रताची कथा श्रवण करावी. कथा ऐकल्यानंतर ब्राह्मण देवतेला आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा नक्की द्यावी आणि दुसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तावर एकादशीच्या व्रताचे पारण तुम्हाला करायचे आहे. पारण करणे म्हणजे उपवास सोडणे किंवा उपवासाची सांगता करणे. एकादशीच्या दिवशी तुम्ही चहा, कॉफी पिऊ शकता, कोणताही दोष लागणार नाही. परंतु ध्यानात ठेवा, तुम्हाला या दिवशी फलाहारमध्ये हळदीचा वापर करायचा नाही. एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये. एकादशीच्या दिवशी कोणतेही अभक्ष्य जसे की लसूण, कांदा, मांस, मदिरा यांचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदळाचा वापर करू नये. भात शिजवू नये आणि भात देखील खाऊ नये. आणि या दिवशी पूजेतही तांदळाचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी जर तुमच्या कुटुंबात एखाद्याच्या जन्माचे किंवा मृत्यूचे सूतक लागले असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही एकादशीचे व्रत अवश्य पाळा. सर्व नियमांचं देखील पालन करा, परंतु तुम्हाला देवाला स्पर्श करू नका किंवा देवाची पूजार्चा करू नका. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवासाची सांगता करता तेव्हा सूतकच्या अवस्थेत जल किंवा तुळशीचे पाने किंवा फलाहारी वस्तूच्या माध्यमाने तुम्ही व्रताची सांगता करू शकता. जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा कुठे बाहेर असाल आणि पूजेची किंवा पारणाची व्यवस्था होत नसेल तर डोळे बंद करून मानसिकदृष्ट्या मनामध्ये सर्व वस्तूंचे, सर्व विधींचे ध्यान करत जर तुम्ही एकादशीचे व्रत केले तर तुम्हाला एकादशीच्या उपवासाचे पूर्ण पुण्य मिळेल. कारण की आपल्या धर्मग्रंथात आणि पुराणात मानसिक उपासनेचे देखील तरतूद आहे असे सांगितले गेले आहे. आणि त्याचप्रमाणे कोणत्याही माता बहिणी मासिक पाळीच्या अवस्थेत असतील तर अशा अवस्थेत देखील त्यांना व्रत करायला पाहिजे. व्रताच्या नियमांचे देखील पालन करायला पाहिजे, परंतु त्यांनी भगवंताला स्पर्श किंवा भगवंताची पूजा अर्चा करू नये. सोबतच ज्या माता भगिनी गरोदर अवस्थेत आहेत, गर्भवती आहेत, त्यांनी त्यांच्या गर्भात वाढणाऱ्या बाळाची काळजी घेत एकादशी व्रत करायला पाहिजे.
योग्य प्रकारे फलाहार करून त्या व्रत करू शकतात. परंतु या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका. कोणत्याही प्रकारचे पापकर्म अजिबात करू नका. सर्व प्रकारे तुम्ही पवित्र मनाने, शुद्ध मनाने एकादशीच्या व्रताचे नियम पालन करूनच उपवास करायला पाहिजे. जर कळत नकळत तुमच्याकडून एखादी चूक घडते तेव्हा तुम्ही भगवंताकडून नक्कीच माफी मागा. प्रभू कृपा दयाळू आहेत, तुम्हाला क्षमादान नक्कीच करतील. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया देवशयनी एकादशीची व्रतविधी आणि मग त्यानंतर जाणून घेऊया देवशयनी एकादशीचे शुभ मुहूर्त. देवशयनी एकादशीच्या दिवशी शेषशय्येवर विराजमान भगवान विष्णू माता लक्ष्मीची विधीनुसार पूजा करायला पाहिजे. देवशयनी एकादशीला पहाटे लवकर उठा आणि मग त्यानंतर घराची साफसफाई तसेच नित्यकर्म आटपून घ्या. स्नान करून घरामध्ये पवित्र जल शिंपडून घ्यावे. घरामध्ये किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी प्रभू श्रीहरी विष्णूची सोने, चांदी, तांबे किंवा पितळेच्या मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर त्याचे षोडशोपचार पद्धतीने पूजा करा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू यांना पीतांबर इत्यादींनी सुशोभित करा. त्यानंतर व्रतकथा ऐकावी. त्यानंतर आरती करून प्रसादाचे वाटप करावे. सर्वात शेवटी पांढरी चादर अंथरलेल्या उशीने झाकलेल्या पलंगावर भगवान श्रीहरी विष्णूंना झोपवावे. व्यक्तीने या चार महिन्यांमध्ये त्याच्या इच्छेनुसार दैनंदिन पदार्थांचा त्याग किंवा स्वीकार करावा. जाणून घ्या आजच्या दिवशी कोणत्या गोष्टींचा त्याग करावा. मधुर स्वरासाठी गुळाचा, दीर्घायुष्य किंवा पुत्रप्राप्तीसाठी तेलाचा, शत्रुनाशासाठी कडवट तेलाचा, सौभाग्यासाठी गोड तेलाचा, स्वर्गप्राप्तीसाठी पुष्पा इत्यादीचा. प्रभूंच्या निद्रेवेळी सर्व मांगलिक कार्य शक्य तितके करू नये. पलंगावर झोपणे, खोटं बोलणे, मांसमध आणि दुसऱ्याने दिलेल्या दहीभात इत्यादींचा भोजन करणे, मुळा, वांगी इत्यादींचा देखील त्याग करायला पाहिजे. आता जाणून घेऊया कधी आहे देवशयनी एकादशी. परंतु जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकादशी तिथी प्रारंभ वेळ सोळा जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटे एकादशीची तिथीची समाप्ती आहे. सतरा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी सूर्योदय व्यापिनीनुसार सर्व भाविक जुलै सतरा बुधवार या दिवशी एकादशीचा उपवास करतील. द्वादशीची सुरुवात सतरा जुलैच्या रात्री रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी तर द्वादशीची समाप्ती जुलै अठरा रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला आहे.
देवशयनी एकादशी व्रताचे पारण जे की अठरा जुलैला केले जाईल. जुलै अठरा गुरुवारच्या दिवशी पारणाची जी वेळ असेल ती वेळ सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत उपवास सोडला जाईल. सतरा जुलैला ब्रह्ममुहूर्ताची वेळ चार वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत असेल. सूर्योदयाची वेळ सकाळी पाच वाजून अठरा मिनिटे आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत असेल. सतरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी बारा वाजून चार मिनिटांपासून दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असेल. अठरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत असेल. राहू काळाच्या वेळेला कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कार्य करू नये, ते लाभदायक नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा. शुभ योग सुरू होईल सकाळी सात वाजून तीन मिनिटापर्यंत. जे भक्त एकादशीच्या दिवशी उपवास करणार आहेत त्या भक्तांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूर्ण विधिपूर्वक पूजा करायला पाहिजे. त्या दिवशी फूल, धूप, दिवा इत्यादीने भगवान श्री हरी विष्णूची पूजा करायला पाहिजे. भगवान श्री हरी विष्णूला अक्षता वाहिल्या जात नाहीत. अक्षताऐवजी काळे तेल किंवा तुळशीची पान अर्पण करा. नैवेद्य अर्पण करताना दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा देवाला नैवेद्य अर्पण करा. जे कोणते फळ मिळेल त्या फळाचा देवाला भोग चढवला पाहिजे. आणि जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण कराल तेव्हा त्यावर तुळशीचे पान टाकूनच देवाला नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत, त्यामुळेच आधीच तुळशीची पानं तोडून ठेवावीत. देवशयनी एकादशीच्या रात्री जागरण करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण रात्र जागरण करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जितके वेळ जागे राहू शकता तितका वेळ तुम्ही जागे राहू शकता. आणि त्या वेळेत तुम्ही भगवान श्री विष्णूच्या मंत्राचे स्मरण केले पाहिजे. भजन कीर्तन करताना रात्री जागरण केली जाते. शास्त्रानुसार जर आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी जर आपण अखंड दिवा लावला तर यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि जर मनात कोणती इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करताना तुमच्या मनातली इच्छा भगवंताला सांगा, निश्चित तुमची मनातील इच्छा पूर्ण होईल. आता तुम्हाला प्रश्न पडतात की अखंड दिवा कधीपासून कधीपर्यंत प्रज्वलित केला पाहिजे. तर हे पहा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेव्हा सकाळी पूजेला प्रारंभ करता तेव्हापासून पुढच्या सकाळपर्यंत म्हणजे पूर्ण चोवीस तासासाठी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता.
किंवा तुम्ही फक्त रात्रभरासाठी म्हणजेच संध्याकाळच्या पूजेसाठी दीप प्रज्वलित करा. अखंड पूर्ण रात्रीसाठी तुम्ही प्रज्वलित ठेवू शकता. हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे की अखंड दिवा तुम्ही चोवीस तासासाठी प्रज्वलित करू इच्छिता की फक्त पूर्ण रात्रीसाठी करायचा आहे. आणि हा जळतो वेळ जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू इच्छित नसाल तरी देखील काही समस्या नाही. जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा पूजा करताना बस दीप प्रज्वलित आहे ना या गोष्टीची काळजी घ्या. त्यामुळे सकाळ संध्याकाळ दिवा नक्कीच प्रज्वलित करा. जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केला नाही आणि जसं की दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला एकादशी व्रत सोडले जाते, व्रताची सांगता केली जाते, तेव्हा पहाटे लवकर उठा, स्नान इत्यादी आटपून आणि भगवान सूर्याला जल अर्पण करा. तुमच्या घराच्या मंदिरात भगवान श्रीहरी विष्णूची पूजा आराधना करा. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास शुभमुहूर्तावर सोडू शकता. शुभ मुहूर्ताची वेळ नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.